महागाई भत्त्यात तीन टक्क्याची वाढ करत म्हणजेच महागाई भत्ता त्रेपन्न टक्के करून महाराष्ट्र शासनाने कर्मचाऱ्यांना पहिलं गिफ्ट दिलं आहे. त्याविषयी आजच्या व्हिडिओमध्ये सविस्तर जाणून घेऊया. महाराष्ट्र शासनाच्या सामान्य प्रशासन विभागाचं दिनांक पाच डिसेंबर दोन हजार चोवीस रोजीचा महत्त्वपूर्ण असा हा जी आर. भारत सरकार वित्त मंत्रालय व्यय विभागाच्या क्रमांक एक पाच दोन हजार चोवीस अनुसार एकवीस दहा दोन हजार चोवीसच्या कार्यालयीन ज्ञापनाची प्रत महाराष्ट्र राज्य संवर्गातील अखिल भारतीय सेवेतील अधिकाऱ्यांसंदर्भात माहिती व योग्य त्या कार्यवाहीसाठी अग्रेषित. केंद्र शासनाच्या वित्त मंत्रालयाच्या उपरोक्त नमूद कार्यालयीन ज्ञापनानुसार दिनांक एक जुलै दोन हजार चोवीस पासून लागू करण्यात आलेल्या तीन टक्के वाढीव दराने महागाई भत्ता व ज्ञापनात नमूद इतर तरतुदी महाराष्ट्र राज्य संवर्गातील अखिल भारतीय सेवेतील अधिकाऱ्यांना लागू राहतील. त्यानुसार दिनांक एक जुलै दोन हजार चोवीस पासून त्रेपन्न टक्के दराने महागाई भत्ता हा अनुज्ञेय असणार आहे आणि महागाई भत्त्याने पन्नास टक्क्याची मर्यादा ओलांडल्यामुळे घरभाडे भत्त्यात सुद्धा त्या प्रमाणात वाढ होणार आहे.